बोधेगाव येथे संविधान दिन सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी युवा नेते गौतम मोहनराव भोंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बोधेगाव येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी युवा नेते गौतम मोहनराव भोंगळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि पुष्पहार अर्पण करून संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी रामजी अंधारे, प्रकाश बापू भोसले, सुनील खंडागळे, शाहूराव खंडागळे, संजय भोंगळे, बबन कुरेशी, ग्रामपंचायत कर्मचारी राजू डोंगरे, सोमनाथ डोंगरे, दत्ता खरात, श्रीकांत अंधारे, अक्षय कांबळे, योगेश गिरी, अखिलभाई फिटर, जावेद शेख, सचिन भोंगळे, गौतम भोंगळे, भाऊसाहेब घोरतले, अंबादास मिसाळ, मेहमूद शेख आणि बोधेगाव येथील समस्त ग्रामस्थ आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, J D Maharashtra news, Bodhegaon प्रतिनिधी मेहमूद शेख.